स्वागत आहे आपले Y B D Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, वनरक्षक या पदाविषयी एक महत्त्वाचं अपडेट समोर आलेलं आहे, त्याच्याविषयी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने माहिती देत आहे. तर बघा अपडेट काय असणार आहे. मित्रांनो, वनरक्षक या पदासाठी प्रत्येक कॅटेगरीनुसार ज्या पण विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त मार्क आहे त्यांची नावे तुम्हाला अशा प्रकारची बघण्यासाठी भेटतील. ज्या पण विद्यार्थ्यांना जास्त मार्क्स असतील ते तुम्हाला वरती बघण्यासाठी भेटतील आणि ज्या पण विद्यार्थ्यांना कमी मार्क्स असतील ते तुम्हाला त्याच्या खाली खाली अशा प्रकारचे प्रत्येक कॅटेगरीनुसार तुम्हाला बघण्यासाठी भेटतील. बघा, कॅटेगरीनुसार ज्या पण विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त मार्क आहे आणि कमीत कमी मार्क आहे त्याची लिस्ट अशा प्रकारची जारी झालेली आहे, जी की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. तर तुम्हाला ही कशी डाउनलोड करायची त्याच्याविषयी माहिती देतो. ऑफिशियल वेबसाईटला तुम्हाला भेट द्यायची. भेट दिल्यानंतर इथे बघा लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. इथे तुम्हाला यायचे. इथे बघा प्रत्येक विभागाचं तुम्हाला डाउनलोड करण्यासाठी ऑप्शन आहे. कोणत्या विभागामध्ये तुम्ही अर्ज केलाय त्या विभागाचा डाउनलोड करण्यासाठी डाउनलोडवरती क्लिक करायचे. प्रत्येक विभागाचं तुम्ही अशा प्रकारचं हे डाउनलोड करू शकता. इथे प्रत्येक विद्यार्थ्याची नावं दिसतील, महिला पुरुष ते दिसेल, कॅटेगरी दिसेल आणि प्रत्येक कॅटेगरीनुसार ठीक आहे त्यांनी कोणत्या आरक्षणांतर्गत फॉर्म भरलाय हे तुम्हाला इथे दिसेल. सर्वसाधारणमध्ये भरलाय भरलाय की महिला आरक्षणांतर्गत, नाहीतर दुसरं कोणत्याही प्रकल्पग्रस्त म्हणा, त्यासोबत भूकंपग्रस्त म्हणा, कोणत्या आरक्षणांतर्गत फॉर्म भरलाय ते तुम्हाला दिसेल आणि त्याला किती मार्क्स आहेत, जास्तीत जास्त जे मार्क्स आहेत ते विद्यार्थी वरती दिसेल आणि कमी कमी वाले जे विद्यार्थी कमी मार्कवाले ते खाली तुम्हाला बघण्यासाठी भेटतील. आणि या व्यतिरिक्त जर म्हटलं तर सात ते आठ दिवसामध्ये तुमचं ground देखील सुरू होते. त्यासाठी कागदपत्र लिस्ट, पुढील जी भरती प्रक्रिया असणार आहे त्याच्याविषयी माहिती सविस्तर आपल्याला दुसऱ्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, ती देखील जाऊन तुम्ही बघू शकता. तर हे एक महत्त्वाचं अपडेट आहे. ही जी वेबसाईट आहे हिला भेट द्यायची ऑफिशियल वेबसाईट, तुम्हाला तुमच्या जिल्ह्याचं आणि विभागाचं इथे डाउनलोड करण्यासाठी ऑप्शन आहे, ते तुम्ही इथे डाउनलोड करून बघू शकता आणि व्यवस्थित तुम्ही तुमचं नाव किती नंबरला येते ते बघू शकता. तुमच्यावरती तुमच्या कॅटेगरीचे किती विद्यार्थी आहेत ते तुम्ही इथे बघू शकता. तर अशा प्रकारची ही लिस्ट जारी झालेली आहे. तुमच्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा जेणेकरून त्यांना देखील समजून येईल. तर चला, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिला क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.